Hello friends, good morning. आज निघायची गडबड आहे, तर त्यासाठी पूर्ण दिवसभराचं माझं आज धावपळ चालू आहे. तर सकाळी थोडंसं मी पार्लरमध्ये जाऊन आले, थोडंसं टचअप वगैरे करून घेतलं आणि तीन चार प्रकारच्या भाज्या बनवून घेतल्या, पोळ्या बनवल्या. म्हणजे आम्हाला आज दिवसभर जेवण्यासाठी दोन टाईमचा आणि 2 दिवस हे शंकर आणि अक्षत इथेच राहणार ना, त्यासाठी पण बनवलेलं मी. <laughs> हे बघा, ही बॅग झाली आणि अक्षत इथंच राहणार आहे, अक्षतचे पप्पा इथंच राहणार आहेत. आणि माझं नेलपेंट लावायचं राहिलं, तर हा माझ्या मागे लागला. मी लावते थोड्या वेळात. थांब, बंद कर, मी लावते 5 मिनिट. म्हणजे हात ओले.
मग घेऊन जा तुझ्या तिथं 2 घंटे असेल ना टाइम.
<laughs> चला, रेडी हो.
पण ते बाजूच्या पोरी बसते.
एन्जॉय. एन्जॉय करायचं ना?
तू म्हणायचं सही.
एन्जॉय करायचं ना? एकटं एकटं.
हा, लगाव.
एकटं एकटं एन्जॉय करायचं ना पप्पासोबत?
एकटं एकटं कामं करायचे पप्पासोबत.
कोणते काम?
घरचे.
अच्छा, चला आता आम्ही निघत आहोत. दोन, एक बॅग झाली, एक सॅक झाली, दोन जॅकेट घेते घेते म्हणते मुलगी.
अरे ते हाणू सावधान असते.
हँडोमध्ये शब्द आहे ना, हँडो नाही येते काय ते एकादशीचा असं हँडो.
हा, परवानगी.
चालू. आता मी निघत आहो आम्ही. 9:30ला फ्लाईट आहे, अर्धा घंटा डिले झाली. 9:10ची होती, तर आता किती 9:40ला झाली. त्यामुळे थोडंसं आम्ही आरामात निघत आहोत. आणि आजचं माझं आउटफिट, थंडी थंडी होती तिथे. तर एन्जॉय मग 2 दिवस, 4 दिवस. हो अक्षत, एन्जॉय.
हम्म.
पण लावून घेते पटपट, पुन्हा तिकडं लावायला वेळ नाही मिळणार. सगळं झालं माझं, हेच करायला वेळ नाही मिळाला. पूर्ण स्वयंपाक झाला, गॅस ओटा साफ केला, सगळं साफ केलं. सकाळी बाई येते म्हणा कामवाली. आणि सॉक्स घाल माय नवीन.
पोलीस घालायचे.
आणि पहिल्यांदाच मी असं जात होते एकटी, कारण का आणि अनुज होता मनासोबत, पण असं कधी कामच नाही पडलं, तर आज पहिल्यांदा जात आहे. तर एक्सायटेड पण होते आणि थोडंसं. Bye
bye.
First time. चल पिशवी दे.
हम्म.
चला.
सही लाईट आहे.
चला.
मम्मा विश्वास आहे बघा.
हं?
काय?
मम्मा विश्वास आहे.
युएसला मी त्यांना बोलतो बाय.
बाय.
चल चल, एन्जॉय. सोडून मला एकट्याला सोडायला नाही गेलं तर.
मधून तर उघडा पडा.
तू एकटाच पडे.
इथं उघडा फक्त.
हां, इथं इथं.
दाखवायचं सगळे.
पता लागला, पता लागला मम्मा फ्लाईटमध्ये रडायली, आठवण आली म्हणून. अरे चला चला, फ्लाईटमध्ये म्हणून जाऊ.
हे घेतले.
हा.
चल.
आठवणाची सिरियस स्टार्ट कर.
क्यूट.
जिम्मेदारी आहे, याची परीक्षा आहे तर तिकीट होणार आहे याचं. फायनली आम्ही निघालो आणि अक्षत घरीच आहे. आम्ही निघालो, ऑन the way आहोत आम्ही एअरपोर्टला.
आम्ही गेलो, वेब चेक इन वगैरे सगळं झालं आणि नंतर समजलं की थोडंसं अजून लेट आहे फ्लाईट, म्हणजे 10, 10:30 वाजता निघणार आहे. तर आम्हाला तिथे रिफ्रेशमेंटसाठी दिलेलं हे, त्याच्यामध्ये कुकीज वगैरे आणि कोल्ड्रिंक होतं आणि ड्रायफ्रूटचं होतं याच्यामध्ये थोडंसं. आणि थोडंसं टेस्ट केलं आम्ही थोडंसं आणि वेट करत बसलो. मग आता आम्ही आमचं सगळं झालं चेक इन, आम्ही गेटवरती येऊन बसलेलो. मग टाईमपास केला, पाहिलं आतमध्ये काय काय आहे आणि नंतर थोडंसं अनुजनं वगैरे कुकीज वगैरे खाल्लेलं. थोडंसं खूप मोठं होतं आणि ठीकठाक होतं. तर आम्ही थोडंसं खाल्लं, टाईमपास केला आणि मग मोबाईलवरती मी बिग बॉस डाउनलोड करून घेतला होता. तर आणि 2-3 सिरियल पण डाउनलोड केले होते मी, कारण का मला बोर होईल म्हणून, झोप जर नाही आली तर म्हणून बॅकअपसाठी मी तयारी करून घेतलेली.
कुकीज आहे.
अक्षतने मला करून दिलेलं डाउनलोड, तर ते मी थोडं थोडं पाहत होते आणि त्यानंतर मग फायनली 10:30 वाजता आम्ही आतमध्ये गेलो.
खा खा खा. हं? तोड जाताना तोड.
मग नंतर फ्लाईट आमची म्हणजे फ्लाईटमध्ये बसलो आम्ही आणि थोडंसं बोर झालं, झोप पण येत नव्हती, पण मी पूर्ण मात्र पाहत होते सगळं सिरियल माझे.
तोडती खा वाटायला.
आतमध्ये जातो आहे मी, हे बघा. आणि नंतर मग थोडा वेळ पाहिला अनुजनं पण, मग नंतर तो पण झोपी गेलेला.
दपडी. आणू. अरे निघाली चेन. हा. क्या चार तिकीट दिले का? तर फिर दुसरी.
12:30 वाजले मला सगळं म्हणजे बाहेर यायला, सगळं सामान बॅगा वगैरे घेऊन. आणि बाहेर माझ्या बहिणीचा मुलगा उभाच होता, आमची वाट पाहत होता, तो आलेला ऑलरेडी. तर हा कृष्णा आहे माझ्या बहिणीचा मुलगा आणि माझ्या मोठ्या ताईचा मुलगा आणि ही माझी छोटी बहिणीचं घर आहे पुण्याला, त्याच्या घरी आलेलो आम्ही. आणि खूप लेट झाला आम्हाला, 1:30 वाजलेला. तर आम्ही हळूहळू बोलत होतो कारण आजूबाजू शेजारी उठतील वगैरे म्हणून. आणि तिला नेमकं झोप लागलेली, त्यामुळे वेळ लावत होती दार उघडायला.
दयाला पता लागला दया भाभी.
तर आम्ही सगळे कॉमेडी करत होतो, हसत होतो. आणि तर आम्ही अशा प्रकारे आलो, फायनली घरी पोहोचलो आम्ही 1:30 वाजता. आणि हे बघा हळूच दरवाजा उघडत आहे आणि नेमकं तिला झोप लागली बिचारी, डिस्टर्ब केला आम्ही तिला. तर कसा वाटला तुम्हाला आमचा आजचा व्लॉग? प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.